नमस्कार, यक्षूज अँड दीक्षूज वर्ल्ड या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, आंब्याच्या सेवनाने हृदय मजबूत राहते, त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात आणि भूकसुद्धा वाढते. नंबर दोन, मुलांच्या पोटात जंत झाल्यास त्यांना कांद्याचा रस प्यायला द्यावा, पोटातील जंत दूर होतात. नंबर तीन, आयब्रो विरळ असतील तर झोपताना आयब्रोवर एलोवेरा जेल किंवा कॅस्टर ऑइल लावून झोपा. असे नियमित केल्याने आयब्रो वाढू लागतात. नंबर चार, पायात ताकद येण्यासाठी रात्री हरभरे आणि शेंगदाणे भिजत घाला आणि ते सकाळी उठल्यावर खावे, यांनी पायात ताकद येते. नंबर पाच, नियमित टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच ते आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे टोमॅटो सूप आवर्जून आपल्या आहारामध्ये घ्यावा. नंबर सहा, पालकामध्ये लिंबू टाकून खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते, तसेच पालकमधील लोह आपल्या शरीरात शोषून घेण्यासाठी लिंबाची मदत होते. नंबर सात, केस पांढरे होत असेल तर कढीपत्त्याची पेस्ट करून दह्यामध्ये कालवावी व ही पेस्ट केसांच्या मुळाशी लावल्याने केस पांढरे होणे मुळातूनच थांबते. नंबर आठ, जर तुम्हाला चष्मा असेल तर नारळाच्या तेलाने नखावर मालिश केल्याने दृष्टी सुधारते. नंबर नऊ, चेहऱ्यावर डाग, मुरूम आले असतील तर बटाटे किसून त्याचा रस चेहऱ्यावर लावा, याने चेहऱ्याच्या समस्या दूर होतात. हा उत्तम फेस पॅक आहे. नंबर दहा, तुम्हाला वारंवार तोंडामध्ये फोड येत असेल तर त्यावर कोरफड किंवा विलायची पावडरमध्ये मध मिसळून ती पेस्ट फोडावर लावावी, याने तोंड येण्यापासून बचाव होतो. नंबर अकरा, डोक्यात खूप कोंडा झाला असेल तर दह्यात काळी मिरी मिक्स करून केसांना लावा, अर्ध्या तासाने डोके धुवा, यामुळे डोक्यातील खाज कमी होऊन कोंडा कमी होतो. नंबर बारा, ज्या लोकांना झोपल्यावर घोरण्याची सवय असते त्यांनी पोटावर झोपावे, याने घोरण्याची समस्या कमी होते. नंबर तेरा, लघवी पिवळी होऊ लागल्यास लगेच लिंबू पाणी सुरू करा, यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. नंबर चौदा, सकाळी सकाळी कोमट पाणी प्यायल्याने शरीरातील चरबी हळूहळू कमी होऊ लागते आणि पचनक्रिया सुधारते. नंबर पंधरा, हाडांची ताकद वाढवण्यासाठी रात्रभर दुधात भिजवलेले काजू खाल्ल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. नंबर सोळा, सांधे कायम मजबूत ठेवायचे असतील तर मेथी, हळीव, खजूर टाकून लाडू बनवावेत, याने हाडे मजबूत राहतात आणि हे लाडू लहान मुलांना देखील द्यावे. नंबर सतरा, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. नंबर अठरा, जेवणानंतर थोडी बडीशेप, ओवा हा मुखवास खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते.
नंबर एकोणीस, एका स्प्रे बॉटलमध्ये एक चमचा ग्रीन टी टाकून पाणी टाका. झोपताना हा स्प्रे चेहऱ्यावर करा. याने चेहऱ्याच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर वीस, जर तुमचा चेहरा ड्राय पडत असेल तर ताज्या दुधावरची साई चेहऱ्यावर लावावी. चेहरा मऊ आणि तजेलदार होतो. नंबर एकवीस, जर तुमच्या पोटाची ढेरी वाढत असेल तर साखर, भात आणि मैदा यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. नंबर बावीस, तिळाचे तेल केसांना लावल्याने केस मजबूत होतात आणि केस गळणे देखील थांबते. नंबर तेवीस, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी आवश्यक घ्यावे. यामुळे शरीर निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही. नंबर चोवीस, सर्दी खोकला होत असेल तर चहामध्ये आले, तुळस, गवती चहा, काळी मिरी मिसळून चहा प्या. यांनी सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर पंचवीस, पाली मोरपंखाला घाबरतात. मोरपंख बघून त्यांना जवळपास साप असल्याचा भ्रम होतो, म्हणून त्या लांब पळतात. म्हणून घरामध्ये प्रत्येक खोलीत मोरपंख लावावे, याने पाली येणार नाहीत. नंबर सव्वीस, जेव्हा तुम्हाला जास्त घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे. यामुळे तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर कधीच इजा होणार नाही. नंबर सत्तावीस, चेहऱ्यावरील तेलकटपणा घालवण्यासाठी मुलतानी माती, चंदन पावडर, गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याचा तेलकटपणा कमी होतो. नंबर अठ्ठावीस, रात्री झोपेत वारंवार लघवी येत असेल तर तुम्हाला शुगरचा त्रास असू शकतो. नंबर एकोणतीस, कलोंजी, मेथी, आवळा यांच्या पाण्याने केस धुवावे. यामुळे तुमचे केस मऊ, काळे आणि मजबूत होतील. नंबर तीस, सकाळी रिकाम्या पोटी मीठ टाकून सफरचंद खाल्ल्यास डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर एकतीस, अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसात काळी मिरी आणि सेंधव मीठ मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यावे. तीन महिने याचा उपाय केल्यास फायदा होईल. नंबर बत्तीस, तुपात भाजलेले अद्रक खाल्ल्याने कफ नाहीसा होतो आणि उष्णतेपासून बचाव होतो. नंबर तेहतीस, नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा. यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. नंबर चौतीस, कमी पाणी पिल्याने मेंदूच्या नसांमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे मेंदूवर जास्त दबाव येतो. त्यामुळे अचानक चक्कर येऊ शकते. उन्हाळ्यात शरीराला घाम येऊन शरीरातील पाण्याची कमतरता कमी होऊ लागते. म्हणून रोज तीन ते चार लिटर पाणी पिले पाहिजे. यामुळे सत्तर ते ऐंशी टक्के आजार दूर होतात.
नंबर पस्तीस, मधामध्ये थोडे मीठ मिसळून दात घासल्यावर दात स्वच्छ आणि चमकदार होतात. नंबर छत्तीस, रोज चिमूटभर सैंधव मीठ खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. नंबर सदतीस, कंबरदुखीवर प्रभावी उपाय म्हणजे शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलात वीस ग्रॅम कापूर मिसळून गरम करा. तो वितळला की कोमट झाल्यावर कमरेला हलक्या हाताने मसाज करा. कंबरदुखीपासून आराम मिळेल. नंबर अडतीस, सकाळी रिकाम्या पोटी आंब्याचा रस प्यायल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नंबर एकोणचाळीस, मधुमेहावर रामबाण उपाय म्हणजे आंब्याचा कोवळ्या पानांचे चूर्ण बनवून दिवसातून दोन वेळा पाण्यातून किंवा ताकातून घ्यावे. यांनी मधुमेह किंवा डायबिटीज कमी होतो. नंबर चाळीस, ज्या महिलांचे बाळंतपणानंतर वजन वाढले असेल तर त्यांनी नियमित व्यायाम चालू करावा आणि आहारात डाएट नियमित घ्यावा आणि ग्रीन टी प्यायला सुरुवात करावी. याने तुमचे वजन लगेच कमी होत नाही, पण हळूहळू वजन कमी व्हायला लागते. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.